नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आजपर्यंत आपण अनेक कविता, कथा, चारोळ्या, लेख पाहिले. त्यामध्ये काही स्वर स्वरचित होत्या तर काही इतर कवींच्या किंवा लेखकांच्या कथा होत्या. आज अशीच एक माझ्या वाचनामध्ये आलेली ममता सिंधुताई सपकाळ यांची एक कविता आहे. खरं तर हिला कविता म्हणता येणार नाही, ही एक गझल आहे आणि ती माझ्या मनाला खूप भावली म्हणून आज मी ही गझल घेत आहे. खरं तर प्रत्येकाच्या वेदना ह्या ठरलेल्या असतात, पण त्या वेदनांना जेव्हा आपण निसर्गाशी जोडतो तेव्हा एक अद्भुत रचना तयार होते. अशीच काहीशी ही रचना असलेली आपण पाहूया. उन्हावर नको पावसावर नको, उन्हावर नको पावसावर नको, कुणाचेच ओझे कुणावर नको, उन्हावर नको पावसावर नको, कुणाचेच ओझे कुणावर नको, तुला गिरवल्यावर कळेना मला, तुला गिरवल्यावर कळेना मला, तुझ्यावर लिहू की तुझ्यावर नको, उन्हावर नको पावसावर नको, कुणाचेच ओझे कुणावर नको, नवी धार सांगे बळी दे नवा, नवी धार सांगे बळी दे नवा, जुने डाग आता सूर्यावर नको, नवी धार सांगे बळी दे नवा, नवी धार सांगे बळी दे नवा, जुने डाग आता सूर्यावर नको, उन्हावर नको पावसावर नको, कुणाचेच ओझे कुणावर नको, झुलावे असे जर कधी वाटले, झुलावे असे जर कधी वाटले, मिठी दे तुझी त्या झुल्यावर नको, उन्हावर नको पावसावर नको, उन्हावर नको पावसावर नको, कुणाचेच ओझे कुणावर नको, जरा गाल दे ओठ दे ना जरा, जरा गाल दे ओठ दे ना जरा, खुळ्या मागण्या या खुल्यावर नको, जरा गाल दे ओठ दे ना जरा, जरा गाल दे ओठ दे ना जरा, खुल्या मागण्या या खुल्यावर नको, उन्हावर नको पावसावर नको, कुणाचेच ओझे कुणावर नको, पुन्हा बोलली कोवळी पालवी ती, पुन्हा बोलली कोवळी पालवी ती, पुन्हा घाव आता मुळावर नको, उन्हावर नको पावसावर नको, उन्हावर नको पावसावर नको, कुणाचेच ओझे कुणावर नको, उन्हावर नको पावसावर नको, कुणाचेच ओझे कुणावर नको. अशी ही ममता सिंधुताई सपकाळ यांची एक सुंदर अशी गझल आज मी तुमच्यासमोर सादर केली आहे. तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.